चिमूर तालुक्यातील गोंदेडा इथले वंदनीय राष्ट्रसंतांना अभिवादन करण्यासाठी आणि गुरुदेव भक्त भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी गोंदेडा गुंफा येथे डॉक्टर सतीश वारजूरकर, माजी आमदार मितेश भांगडिया, खासदार अशोक नेते, आमदार बंटी भांगडिया यांची प्रमुख उपस्थिती होती. विदर्भाची पंढरी समजली जाणारी वंदनीय तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तपोभूमी गोंदेडा येथे 64व्या गुंफा गोंदेडा यात्रा महोत्सवाला 21 जानेवारीपासून सुरुवात झाली होती. दरम्यान 21 जानेवारीला रात्री कीर्तन संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्या हस्ते पार पडलं होतं. अशा अनेक कार्यक्रमाच्या आयोजनात मोठ्या उत्साहात दिनांक 25ला कीर्तन गोपाळकाला आणि मान्यवरांच्या मार्गदर्शन कार्यक्रमाने महाप्रसादाचं वितरण करून यात्रा महोत्सवाची सांगता झाली आहे. या 5 दिवसीय गुंफा महोत्सवात तपोभूमी गुरुदेव भक्तांना दर्शन देण्यासाठी सजली होती. लाखो भक्तांनी वंदनीय महाराजांच्या तपोभूमीचं दर्शन घेतलं. Praveen Waghe, Star Maharashtra news, Chimur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.